जनतेचं अधिकार नामात जाणे हक्काची यांनीमध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्र लोक अधिकार समिती यांच्या वतीने कर्जदार व जामीनदार यांचा मेळावा संपन्न इचलकंजी शहराबरोबर महाराष्ट्रातील जे सामान्य नागरिक बँका फायनान्स कंपनीकडून कर्ज काढतात त्यांच्याकडून एका फॉर्मवर सही घेऊन लिहून घेतले जाते व हप्ते तटल्यास त्यांच्यावर जप्ती व घर सील करणे त्याचबरोबर पूर्व सूचना न देता जबरदस्तीने ही कारवाई केली जाते अशा लोकांनी आमच्या महाराष्ट्र लोकाधिकार समितीकडे तक्रार करावी आपल्याला न्याय देण्यासाठी आम्ही शासन व पोलीस प्रशासन यांच्या मार्फत आपल्याला न्याय मिळवून देण्याचे काम करू त्यांची त्यांच्या विरोधात कोणतेही आंदोलन करून आपणाला शंभर टक्के न्याय मिळवून द्याचे प्रतिपादन महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे संस्थापक अध्यक्ष ऍडव्होकेट प्रसाद करंदीकर या समितीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश वाघमोडे यांनी आजच्या मेळाव्यात केले सुरुवातीला कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष नंदकुमार लोखंडे यांनी स्वागत व प्रास्ताविक या मेळाव्या दरम्यान उपाध्यक्ष हेमंत दोडके प्रदेश संघटक धनाजी सर्वशे महासचिव सादिक डोंगरकर प्रदेश समन्वयक अविनाश पराडकर सचिव कमलेश चव्हाण मनीषा रोटे व सुप्रिया कोठावळे यांनी आपले मनोगत मध्ये त्यांनी आपले आलेले विविध अनुभव सांगून कर्जदार व जामीनदार यांनी घाबरून न जाता आमच्या संघटनेवर विश्वास ठेवावा व आपल्याला अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत तरी आपण आमच्याशी संपर्क करावे असे आवाहन केले सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांची हस्ते विप्रज्वलन केले तर तर बदलापूर घटनेचे निषेध करून एक मिनिट स्तब्ध होऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली या मेळाव्यास कर्जदार जामीनदार यांच्यासह अनेक बँका व फायनान्स कंपनीने पीडित झालेले नागरिक मोठ्या संख्येने सामील झाले होते न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह

हिचलकरजी ते महाराष्ट्र लोकाधिकार समिती मेळावा संपन्न झाला वाघमारे साहेब आणि साहेबांच्या आयोजनातून हा मेळावा होता या मेळाव्यातून जे कायदेविषयक जनजागृती करणे जाचक कायदे आहेत ते जाचक कायदे काळे कायदे म्हणून भविष्यात जर जाहीर करायचे झाले तर त्याची संकल्पना लोकांना समजून सांगणे आणि त्या जाचक कायद्यानुसार लोकांचा कुठचाही विचार न करता ज्या पद्धतीने ह्या वित्तीय संस्था बेकायदेशीरपणे अन्याय अत्याचार करताय त्याला जर थांबवायचं असेल तर ते कशा पद्धतीने थांबवलं पाहिजे याचं मार्गदर्शन आजच्या मेळाव्यात झालं यापुढे संघटनेने सर्वांनुमताने एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे की जर यानंतर वित्तीय संस्थांनी सहकारी पद्धतीच्या बेकायदेशीर कारवाया जर सतत चालू ठेवल्या कुठचीही शहानिशा न करता कुठच्याही पद्धतीचे खातरजमा न करता कारवाया जर केल्या गेल्या तर त्याला या पुढच्या कालावधीमध्ये संघटनेच्या माध्यमातून जशाच तसं उत्तर देऊन लोकांची इज्जत वाचवणं गरजेचं आहे लोकांनाने सन्माना ज सन्मानाने जगण्याचा हक्क आणि अधिकार दिलेला आहे तो त्यांचा सन्मान त्यांचा टिकावा यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी संघटना आणि संघटनेचे कार्यकर्ते कटिबद्ध आहेत कोणत्याच अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव